लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरे?
लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी.
पण नदी कशी बोलणार? मग स्वतःच म्हणाली,
बोल ग लीला. मग लीला म्हणा, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ नको. मग खा की, पळत जा आणि पटकन खा. लीलाच म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ.
पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली,
अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षाही मोठी मी नदीबाई, माझं ऐक बरोबर.
लीला बर्फवाल्याकडे पळत गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको बुडवू शाळा. आई म्हणाली, नको बुडवू. माई म्हणाली, लीला ग लीला, नको बुडवूस न, लीला ग लीला, नको बुडवू शाळा, शिकून सवरून होशील माझ्या सुखी बाळा. लीला चिडली. कोणीच कसे शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटतंय शाळा, काय करू?
पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली,
आलाय जरी कंटाळा तर बुडव बिनधास्त शाळा.
ताई, आई, माईपेक्षा मोठी नदीबाई परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने ताईला अन माईला पण सांगितले होते. त्या तिघींनी लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही.
काही दिवसांनी आला भोला.
तोंड कर.
भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेला निघाली तेव्हा तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलंस? तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
16 पेढे, ते पण बदामी.
लीला एकदम खुश झाली, पण शाळेला जायला उशीर होत होता. ती पळाली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार. लीला ओरडतच गेली. शाळेत दिवसभर तिच्या.